Bollywoodच्या किंग खानने म्हणजेच शाहरुख खानने सलग तीन हिट चित्रपट देत दमदार कमबॅक केलाय. पण याआधी तब्बल चार वर्ष शाहरुख या फेम पासून लांब होता. कारणं वेगवेगळी असली तरी त्यापैकी एक सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्याच्याविषयी केलेला अपप्रचार. मुलगा आर्यन खान ड्रग प्रकरणी अडकला आणि शाहरुखचे विरोधक पुन्हा आक्रमक झाले. यातून संवैधानिक मार्गाने शाहरुखने आपल्या मुलाला बाहेर काढलं आणि तो निर्दोष आहे हे सिद्ध झालं. यावेळी शाहरुखवर प्रचंड आरोप करण्यात आले, पण ही काही त्याची पहिलीच वेळ नाही. याआधी शाहरुखवर वेगवेगळ्या प्रकारचे खालच्या पातळीवरचे आरोपही झालेत. त्याच्या देशभक्तीपासून सेक्शुअल लाईफ पर्यंत कित्येकांनी यावर टीका टिप्पणी केली. आता पुन्हा एकदा शाहरुखच्या सेक्शुअल लाईफ आणि प्रेफरन्सेस बद्दल एका दाक्षिणात्य गायिकेने धक्कादायक खुलासा केलाय. दाक्षिणात्य गायिका, रेडिओ जॉकी आणि अभिनेत्री suchitra ramadurai हिने नुकतंच एका मुलाखती दरम्यान एक वादग्रस्त विधान केलंय, ज्यामुळे ती चर्चेत आली. आपला पूर्व पती कार्तिक कुमार हा गे असून त्याने Bollywood निर्माता करण जोहर आणि शाहरुख खानसह लैंगिक संबंध ठेवले होते असं विधान सुचित्राने एका मुलाखती दरम्यान केलंय. हे नेमकं प्रकरण आहे तरी काय? ही suchitra ramadurai नक्की आहे कोण? तिचा वादग्रस्त इतिहास नेमका कसा आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. गायिका suchitra ramadurai हिने तमिळ मीडिया चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये Bollywood सेलिब्रिटीजच्या सेक्स लाईफ बद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय. Bollywood निर्माता करण जोहर आणि किंग खान म्हणजेच शाहरुख खान यांच्यावर अत्यंत भयानक असे आरोप तिने केलेत. शाहरुख आणि करण यांनी बऱ्याचदा अनैतिक संबंध ठेवले असून आपला पती कार्तिक कुमार बरोबर त्यांनी बऱ्याचदा लैंगिक संबंध ठेवले असल्याचा दावा सुचित्राने केलाय. लंडनमध्ये शाहरुख, करण आणि कार्तिक भेटले आणि तेव्हा त्यांच्यात हे एन्काउंटर झालं असल्याचं तिने स्पष्ट केलं. इतकंच नव्हे तर सुचित्राने केलेल्या स्टेटमेंटनुसार कित्येक Bollywood सेलिब्रिटीज अशा बऱ्याच परदेश दौऱ्यावर जातात जिथे कायदेशीररित्या समलैंगिक संबंध ठेवता येतात. याविषयी बोलताना सुचित्रा म्हणाली, जेव्हा कार्तिक एकदा लंडन दौऱ्यावर होता तेव्हा त्याची भेट शाहरुख खान आणि करण जोहरशी झाली आणि मग तिथल्याच एका परिसरात ते क्रॉस ड्रेसिंग करून फिरत होते. करण आणि शाहरुख या गोष्टी जेव्हा परदेश दौऱ्यावर असतात तेव्हा हमखास करतातच. असे विचित्र कपडे परिधान करून ते तिथल्या गे लोकांच्या परिसरात जातात, त्या लोकांमध्ये मिसळतात आणि रात्रभर एन्जॉय करतात. सुचित्राने लावलेले आरोप समोर येताच तिचा पूर्वपती कार्तिकने यावर स्पष्टीकरण दिले. जर मी गे असतो तर ती गोष्ट लपवण्याची मला गरज पडली नसती, मी ती अभिमानाने मिरवली असती, असं वक्तव्य देत त्याने सुचित्राचे आरोप खोडून काढले. परंतु शाहरुख किंवा करण जोहर तसंच त्यांच्या पी आर कडून अद्याप याविषयी कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही. सुचित्राने केवळ Bollywood सेलिब्रिटीजच नव्हे तर तमिळ सुपरस्टार आणि ज्येष्ठ अभिनेते आणि नेते कमल हसन यांच्यावरही आरोप केले. कमल हसन हे आपल्या बर्थडे पार्टीमध्ये त्यांच्या पाहुण्यांना कोकेन पुरवायचे असा आरोप सुचित्राने या मुलाखतीदरम्यान केलाय. सुचित्राच्या या आरोपानंतर सोशल मीडियावर कमल हसन यांचा प्रसिद्ध निर्माता आणि ड्रग माफिया जाफर सादिक यांचा एकत्र काढलेला एक फोटो व्हायरल होतोय. यावर अद्याप कमल हसन किंवा त्यांच्या टीमकडून कुठलेही स्पष्टीकरण आलेलं नाही. इतक्या मोठमोठ्या सेलिब्रिटीजवर एवढे गंभीर आरोप करणारी suchitra ramadurai याआधीही अशाच वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत आली होती. सुचित्रा ही तमिळ मनोरंजन सृष्टीतील रेडिओ जॉकी, गायिका, अभिनेत्री आणि लेखिका आहे. रेडिओ मिरचीवरील हॅलो चेन्नई या शोमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. इतकंच नव्हे तर तिने तमिळ, तेलुगू आणि मल्याळम या भाषांमध्ये शंभरहून अधिक गाणी गायली आहेत. सुचित्राने बिग बॉस तमिळच्या चौथ्या सीझनमध्येही भाग घेतला होता. दोन हजार सतरा मध्ये सुचित्राने इंटरनेटच्या माध्यमातून चांगलीच खळबळ उडवली होती. धनुष, अनिरुद्ध रविचंदर आणि हंसिका मोटवानी सारख्या प्रसिद्ध दाक्षिणात्य सेलिब्रिटीजचे इंटिमेट फोटो सुचित्राने सोशल मीडियावर पोस्ट केले होते. याच पोस्टमध्ये तिने अनिरुद्ध आणि धनुष यांच्यावर ड्रग दिल्याचे आणि लैंगिक शोषण केल्याचे आरोपही केले होते. याबरोबरच अनुसुया आणि संचिता शेट्टी या अभिनेत्रींचे न्यूड व्हिडिओजही सुचित्राने शेअर केले होते. याबरोबरच चिन्मयी आणि तृषा कृष्णन यासारख्या अभिनेत्रींवर तिने असेच आरोप लावले होते. सुचित्राने केलेल्या या आरोपांवरून बराच गदारोळ झाला, वाद झाले, परंतु यामागे नेमकं तथ्य काय हे अद्याप समोर आलेलं नाही. सुचित्राने केलेले आरोप हे कितपत खरे हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी वरून लखलखती दिसणारी ही मनोरंजन सृष्टी आतून किती भकास आणि पोखरली गेली याचा अंदाज आपल्याला अशा काही प्रकारातून येतच असतो. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.